नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण झटपट तयार होणारी एकदम सोपी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे कॉर्न पुरी चाट ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी रेडीमेड पुऱ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 कप उकडलेले कॉर्न घेतलेले आहेत, एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, गोड चटणी घेतलेली आहे, शेव आणि पुदिना चटणी घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता या फ्राय पॅनमध्ये बटर घालायचं आहे. बटर चांगलं वितळू द्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे. बटर आपलं वितळलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला. त्यानंतर सिमला मिरची घालायची आहे, उकडलेले कॉर्न आहेत ते घालायचे आहेत, टॅमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. आपण आता या मिश्रणामध्ये चिली फ्लेक्स घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे. असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता आपलं सारण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता सारण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता या सारणामध्ये गोड चटणी घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये पुदिना चटणी आहे ती घालायची आहे. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता.
आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण आता कॉर्नपुरी चाट असेंबल करून घ्यायचा आहे. अशी पुरी घ्यायची आहे, असं मध्ये फोडून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर गोड चटणी घालायची आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर जे आपण सारण तयार केलेलं होतं ते भरायचं आहे त्याच्यामध्ये कॉर्नचं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यावरती आपण चाट मसाला आहे तो स्प्रिंकल करणार आहोत. मग शेव घालायची आहे त्याच्यावरती, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता मस्तपैकी आपला कॉर्नपुरी चाट तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे ही. नक्की तुम्ही करून पहा आणि खायला पण खूप छान लागते. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.